नमस्कार मंडळी, जय शंकर. कसे सगळे? मस्त मजेत आहे का? तर नागपंचमीच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीला आणि माझ्या सगळ्या माझ्या मैत्रिणींना. तर 2 तास झालं बरं का मी रांगोळी काढते. झाड काढलं, पोरगी काढली आणि चॉकलेटी कलर नव्हता तर मग कसं तरी मिक्स करून केला. इकडे वारूळ काढले, हे दूध काढले, ही अगरबत्ती काढली आहे, ही बाकीचं काढले. आणि तुम्हाला सांगते, हा साप आहे का? कॅमेरामॅन वाले, साप आहे का ही? साप आहे का सांगा. झाड आहे. तर जाऊ द्या, आमचा आगळा वेगळा साप आहे. 2 तास झालं मी साप काढते, मला काही साप जमना झाले. आणि साप तर मला लई आवडते, पण सापच येईना झाले मला काढायला. तरी पण चालू आहे कसं तरी प्रयत्न करायचा. आणि इथं वरती काढायचं आहे नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा असं काढायचं आहे, एवढंच राहिलेलं आहे. तर पूर्ण झाल्यानंतर ना तुम्हाला दाखवते. पण पहिलं तर मला ही साप बघून इतकं हसायला यायला लागलंय. मी मगापासून हसून हसून माझे डोळे लाल झालेत, मला रडू यायला लागले आता साप बघून. सापावर दया यायला लागले मला, एवढी काळजी वाटायला लागली सापाची. तर आपण काय करू, पहिलं तर नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा काढूया आणि मग बाकीची तयारी करणार आहे. पुरण वगैरे वाटून ठेवायचं आहे, पुरणपोळी करायची आहे मला. तर चला, माझा ब्लॉग तुम्ही कंटिन्यू बघत राहा आता. तर बघा, अशा प्रकारे माझी रांगोळी काढून तयार झालेली आहे. 2 तास झालं नुसती रांगोळीच काढते, पण नागोबा सॉरी बरं का, <laughs> मला जमलाच नाही नाग काढायला, मी तरी काय करू. एरवारी जमत होता, पण आज चक्क नागपंचमीला नागराजाचं चित्र काढायला मला जमलं नाही. ठीक आहे, असू द्या, तरी पण प्रयत्न केला. माझ्या दृष्टीने तर छान आहे, तुम्हाला कसं वाटतंय सांगा कमेंट करून नक्की. तर चला आपण जाऊया आता किचनमध्ये, पुरणपोळी बनवायची आहे आपल्याला. का ग मागा झालं, कुठे गेलती ग? इथं एक तर किती वेळचं झालं नाग जमून. माझ्या माझ्या नाग
काय काढले? नाक काढली का नागिन काढली?
कशी तरी काढली ना. हा, उचक्या लागल्या म्हणून पोरगी पाणी प्यायला घरी आले. मग धरणं हाक मारते, चिऊ ये ग, नाग काढायचं आहे, नाग काढायचं. माझ्या नागाला हसू नको आता सांगा लागल्या काय. माझ्या नाकाचा नाही सॉरी, माझ्या
कसायचा नाग नाकाचा.
माझ्या नागाचा जर इन्सर्ट केला तर बघ तुला आत्ता सांगते.
तू नाक म्हणली.
नाक नाही म्हणले ग, नाग नाग म्हणले ग. ही परत तू रिटर्न नाक काढ काय, तुला आत्ता सांगते. चला किचन मध्ये भांडी पडले, ती भांडी घासून घ्या. मॅडम भांडी घासा भांडी.
चल, हाय का? होय नाही, काय सुद्धा नाही, काय सुद्धा नाही, काय नडलं नाही आम्हाला. तुमचं तुम्ही घासा, काही करा तिकडं, हाय का नाही? माझा अवतार तर बघा कसं झालंय. मला आणखीन आवरायचंय.
काढायचंय.
का ग झिपरे, का ग झिपरे? हा, पाणी पी, पाणी पी. चला, माझी कामं राहिली ती. हिचं काय आहे, ती भांडी घासून घे, मला पुरणपोळी स्वयंपाक बनवायचा आहे, कळलं ना?
आता माझा चालू आहे पुरणपोळीचा स्वयंपाक बनवायचा. बाकी सगळं झालेलं आहे, फक्त पुरणपोळी राहिलेली आहे. मस्त करायची, खायची आणि झोका खेळायला जायचं. तोपर्यंत माझा नवरा येतोय. आल्यानंतर ना मी झोका खेळायला कुठे जाणार आहे माहिती आहे का? कसं माहिती असणार आहे? मी जाणार आहे माझ्या बहिणीकडे मस्त झोका खेळायला. तिला सकाळी फोन केला, ती बोलली आहे इथं बांधलेला आहे झोका, ये झोका खेळूया. मी खूप दिवसातून झोका खेळत आहे, इतकं भारी वाटायला लागलं मला. म्हणजे खेळत आहे म्हणजे खेळली नाही आहे बरं का, आणखीन मला जायचं आहे झोका खेळायला. मी लय उत्सुक आहे झोका खेळायला आणि मला असं म्हणजे भीती वाटते झोका खेळायची. मी जास्त कधी खेळले नाही, गेल्या 2 वर्षाखाली खेळले होते, काही नव्हतं झालं. त्यामुळं आता म्हटलं चला बिंदास खेळायचं. काय आयुष्यात आहे, हसून खेळून जगून मस्त राहायचं बघा, आनंदी राहायचं, खुश राहायचं आणि दुसऱ्यांना पण हसवत राहायचं, बरोबर आहे का नाही? तर चला मी घेते आवरून, त्यांनी येतील, जेवण वगैरे करायचं आणि मस्त झोका खेळायला जायचं बहिणीकडे. तनु तर आमचे इतके खुश झाले मावशी येणार आहे म्हटल्यानंतर ना, त्याच्यापेक्षा मी जास्त खुश झाले <laughs> मला तिकडे जायचं आहे म्हणून. <laughs> तर बघूया आता आम्ही बहिणी बहिणी कसा झोका खेळत आहे काय, त्याचा वेगळाच व्हिडिओ राहणार आहे. आणि कोणाकोणाला आवडते झोका खेळायला ते पण नक्की कमेंट करून सांगा. सगळ्यांनाच आवडत असेल, कारण कसं आहे झोका म्हणजे सगळ्यांच्या लेडीजचा आवडीचा आहे आणि जेंट्स लोकं पण खेळतात. असं काय नाही की बायांच्याच नावावर झोका केला आहे, तसं काय नाही. जेंट्स लोकं पण झोका खेळू शकतात, ते पण एन्जॉय घेऊ म्हणजे करू शकतात, बरोबर आहे का नाही? तर बघूया, मी ना भाऊजींबरोबर झोका खेळणार आहे. <laughs> भाऊजींना मस्त मस्त झोका चढवायचा असा, बहिणीबरोबर पण खेळायचा, सगळ्यांबरोबर खेळायचा, माझ्या नवऱ्याबरोबर पण मी झोका खेळणार आहे मस्त, पहिल्यांदाच खेळणार आहे बरं का. तर बघूया आता. आणि हा ब्लॉग मी इथेच थांबवते. हां, आणि कोण कोण असं आहे की म्हणतात तुझे व्हिडिओ चांगले नसतात, मला त्यांना एकच सांगायचं आहे, माझे व्हिडिओ चांगले नाहीत ना तर तुम्ही बघू नका. ज्यांना आवडतात ते बघतात, त्यांना छान वाटतं. मी त्या लोकांसाठी टाकते की त्यांना माझे व्हिडिओ आवडतात म्हणून. ते मला खूप सारा भरभरून प्रेम देतात, त्याच्यामुळे मी त्यांच्यासाठी व्हिडिओ करते, तुझ्यासाठी नाही. जे जळके लोक आहेत ना त्यांच्यासाठी तर बिलकुल व्हिडिओ करत नाही आहे मी. आणि तुम्हाला बघायचे नसेल तर अनसबस्क्रायबर करा. कशाला उगीच बिनकामी तुमचं पण नेट वाया घालवता, रिचार्ज वाया घालवता, बरोबर आहे का नाही? तर ठीक आहे, जाऊ द्या, ज्याचे त्याचे विचार राहतात, आपण काय बोलायचं आहे का नाही? आपलं आपलं काम करत राहायचं. दुसऱ्यांचा विचार करत बसलं ना तर आपण इथंच थांबणार आहे, पुढे नाही जाणार आहे, बरोबर आहे का नाही? त्याच्यामुळे मी म्हणजे जास्त कमेंटकडे लक्ष पण नाही देते, पण काय काय कमेंट अशा येतात ना की ॲटोमॅटिक लक्ष जातं त्या कमेंटकडे. आता मला सांगा, मी तो फ्रॉक घातलेला होता, खूप छान होता, पूर्ण होता.
अंग थोडंही उघडं नव्हतं. तर काय म्हणतात की लहान लेकरासारखं दिसतं, हे कशाला घालायचं, ते कशाला घालायचं. अगं बाई, माझ्या नवऱ्याला आवडतं, माझ्या फॅमिलीला आवडतं म्हणून मी करते. पण तुमच्यासारखं तर नाही ना एवढ्या एवढ्या बरमुडे घालून फिरत, सगळ्यांना मांड्या दाखवत. बरोबर आहे का नाही? मी फुल कपडे घालते, तुमच्यासारखं नाही आहे. आणि स्पेशली तुमच्या अकाउंटला एकही व्हिडिओ नसतो. मग तुम्ही फेक अकाउंट करून कमेंट करता की ते तुम्हालाच माहिती, बरोबर आहे का नाही? माझं काम काय आहे? हसायचं आणि हसवायचं. माझ्यामुळे कोणीतरी हसते, कोणाचं तरी आयुष्य वाढते, बरोबर आहे ना? मला भारी वाटतं. मी छान छान व्हिडिओ करणार, फोटो म्हणजे फोटो पण काढणार, व्हिडिओ पण काढणार, रील्स म्हणजे रील्स तर नाहीच आहे, पण शॉर्ट व्हिडिओ बनवते मी. मला खूप भारी वाटतं. माझा नवरा मला सपोर्ट करतो. आता तुमचा नवरा तुम्हाला सपोर्ट करत नाही, त्याला आम्ही काय करायचं, बरोबर आहे का नाही? म्हणून तुम्ही दुसऱ्यांवर जळता तसं. तर ठीक आहे, चला आता मी घेते एवढं बाकीचं स्वयंपाक करून. बोलत राहिलं म्हणजे बोलतच बसते मी. आणि हा माझा ब्लॉग इथेच थांबवते. मॅडमचं जेवण झालं. झालं का जेवण? झालं. चला उठा, मावशीकडे जायचं झोका खेळायला.
हा, चला चला.
चला चला <laughs> चला मग आता टाटा, बाय बाय.